नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
खंडोबाच्या जयाद्री कडेपठारावर साकारले अयोध्या श्रीराम मंदिर जेजुरी. भारतीय लोकदैवत साक्षात भगवंत श्रीकृष्ण श्रीराम यांचेही भक्तिस्थान असलेल्या कृतयुगीन कुलस्वामी खंडोबाच्या महत्त्वपूर्ण तीर्थस्थळ जेजुरीच्या जयाद्री पर्वतावरील खंडोबा मंदिरात देवदिवाळी चंपाषष्ठी निमित्त सालाबादप्रमाणे चंपाषष्ठी उत्सवातील देवदिवाळी मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी श्री क्षेत्र अयोध्या येथील प्रभू श्रीरामाच्या मंदिराच्या प्रतिकृतीचा देखावा साकार करण्यात आला. यामध्ये श्रीराम मंदिराची प्रतिकृती, प्रभू श्रीराम, माता सीता, लक्ष्मण तसेच रामभक्त हनुमान यांच्या मूर्ती, फळे, फराळ, मिठाई यांची आरास करण्यात आली. तसेच अयोध्या येथून आलेल्या मंगल अक्षदा कलशाचे पूजन करून तो देखील मांडण्यात आला. सरतर देवतांच्या मूर्ती अहिल्याबाई होळकर ट्रस्टच्या पालखीमध्ये बसवून सर्व खांदेकरी श्री क्षेत्र कडेपठार इथे घेऊन गेले. तेथे श्री कडेपठार देवस्थानतर्फे भंडारा उधळून पालखीचे शाही स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित पालकांनी जय मल्हार जय श्रीरामचा जयघोष दिला. हरिहरा भेट सोहळा सर्वांनी अनुभवला. या कार्यक्रमाचे नियोजन कडेपठार चंपाषष्ठी अन्नदान सेवा मंडळ, श्री क्षेत्र कडेपठार देवस्थान पुजारी सेवेकरी वर्ग, समस्त गाव ग्रामस्थ, मानकरी खांदेकरी मंडळ जेजुरी यांच्यातर्फे करण्यात आले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.